हॅलो मैत्रिणींनो, अनु विथ ट्रेंडमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की आज आपला विषय काय असणार आहे. तर तीन रंगांच्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्यांच्या वॉर्डरोबमध्ये असतात, पण आपल्याला त्यावरती jewellery कोणती घालायची हे अजून कळलं नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आपण हमखास काय करतो, कोणत्याही साडीवरती गोल्डची jewellery आपण वेअर करतो, सोन्याची ओरिजिनल किंवा पॉलिशची आपण ती jewellery वेअर करतो किंवा आर्टिफिशियल कुठलीही jewellery उचलून आपण वेअर करतो. पण तसं न करता आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ह्या तीन रंगांच्या साडीवर ब्लॅक, ग्रे आणि व्हाईट ह्या रंगांच्या साडीवर कोणती jewellery आपण वेअर करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तर पहिला जी साडी आहे ब्लॅक कलरची, त्यावर ते jewellery तुम्ही वेअर करू शकतात सिल्वर ऑक्सिडाईज. हो, याचं आणि काळ्या रंगाच्या साडीचं कॉ म्हणजे कॉम्बिनेशन इतकं खास आणि इतकं सुंदर आहे ना. हे ऑक्सिडाईज सिल्वर ऑक्सिडाईज jewellery ना काळ्या रंगाला खूप छान कॉम्प्लिमेंट करते. तर हे jewellery हमखास असं वाटतं की ह्या काळ्या सा रंगासाठीच बनलेली आहे. तर तुम्ही नक्कीच तुमचा लाँग नेकलेस किंवा मग गळ्याशी तुमचा चोकर असेल ऑक्सिडाईज ज्वेलरीचा, तर तुम्ही तुमच्या काळ्या रंगाची प्रिंटेड पैठणी किंवा सिल्कची साडी असेल, नेटची साडी असेल, कुठल्याही साडीवरती तुम्ही तुमची सिल्वर ऑक्सिडाईज jewellery नक्कीच वेअर करू शकतात. मुलींनो, तुमचं जर कॉलेजमध्ये फंक्शन असेल किंवा एखादा पार्टी असेल किंवा एखादा एंगेजमेंट कार्यक्रम असेल तर त्याला तुम्ही हमखास असे तयार होऊन जाऊ शकतात. तर छान असे ऑक्सिडाईज jewellery जर ब्रॉड असेल किंवा मग नाजूकपेक्षा ना ब्रॉड खूप छान दिसेल ह्या ब्लॅक साडीवर. तर थोडीशी ब्रॉड असलेली चालेल, लाँग असलेली चालेल. लाँग झुमके तुम्ही घालू शकतात ऑक्सिडाईज ज्वेलरीचे, खूप सुंदर वाटेल. ब्लॅक साडीवर कधीही गोल्डची jewellery अजिबात घालू नका, अजिबात छान दिसत नाही. जर तुम्हा तुम्हाला ऑक्सिडाईज ज्वेलरीची ॲलर्जी असेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही बघू शकतात फोटोमध्ये तुम्ही मोत्यांच्या ज्वेलरीसुद्धा वापरू शकतात. तर मोत्यांनी तर आपल्याला ॲलर्जी होतच नाही. तर छान अशा पांढऱ्या शुभ्र किंवा ऑफ व्हाईट कलरच्या ज्या मोतीचे जे सेट असतात ना, ते तुम्ही यावर ते वेअर करू शकतात. हे सुद्धा काळ्या रंगाच्या साडीवर ते खूप छान कॉम्प्लिमेंट करतात. तर बघू शकता तुम्ही छान असे चोकर आहेत किंवा मग लाँग नेकलेस असतात मोत्यांचे, ते सुद्धा तुम्ही काळ्या रंगाच्या साडीवर ते घालू शकतात. किंवा मग पाच सहा पदरी असे नेकलेस आता निघालेले आहेत, तसे नेकलेससुद्धा तुम्ही तुमच्या काळ्या रंगांच्या कुठल्याही साडीवर ते वेअर करू शकतात. तिला बॉर्डर असो नसो किंवा मग त्यामध्ये व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन असो किंवा नसो, तरीही तुम्ही असे लेअरचे मोत्यांचे नेकलेस तुमच्या ह्या काळ्या रंगाच्या साडीवर ते वेअर करू शकतात.
तर कशी वाटली ही आयडिया? तर पुढेसुद्धा तुम्हाला अजून खूप छान छान टिप्स देणार आहेत बरं का, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तर किती सुंदर दिसत आहे तुम्ही फोटोमध्ये बघू शकतात आलिया भट. तर तुम्हीसुद्धा तुमची वॉर्डरोबमध्ये काळी साडी एखाद्या फंक्शनला ने नेसा आणि त्यावर मोत्यांची ही jewellery तर बघू शकता, चोकरसुद्धा आहे, लाँग नेकलेससुद्धा आहे, झुमकेसुद्धा आहे. तर हे सुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. खूप छान अगदी लग्न समारंभातसुद्धा आपण काळी साडी नेसू शकतात. तर आता आपण ना नेक्स्ट हां त्याआधी मी तुम्हाला पुढे जाण्याच्या आधी एक सांगेल की प्लीज गोल्डन jewellery, गोल्डची jewellery किंवा गोल्ड पॉलिशची jewellery, गोल्ड मॅट पॉलिशची jewellery ह्या अजिबात काळ्या साड्या साडीवर ते घालू नका. ते अजिबात कॉम्प्लेंट क कॉम्प्लिमेंट करत नाही, छान दिसत नाही. जर तुम्हाला घालायचंच असेल एखाद्या फंक्शनला तर जरा कमी jewellery किंवा सिंगल एक नेकलेस किंवा चेन घातली तरी चालेल. नेक्स्ट साडी आपण बघूया. Next colour grey colour. तर ग्रे कलरची साडीवर ना छानपैकी तुम्ही कुंदनची jewellery वापरू शकता. कुंदनची jewellery खूप छान कॉम्प्लिमेंट करते ग्रे कलरला. ग्रे कलरला तुम्ही वेगळ्या कलरमध्ये मिक्स करून अशी काही jewellery अजिबात घालू नका. त्याला जी मॅच होईल, व्हाईट आहे, ऑफ व्हाईट आहे किंवा ग्रेमध्ये सुद्धा jewellery येते, तशा पद्धतीची तुम्ही jewellery वापरू शकतात. तर ग्रे साडीवरती जर गोल्ड गोल्डची जी jewellery घालणार तर थोडंसं विचित्र वाटेल, त्याला अजिबातही कॉम्प्लिमेंट करणार नाही आणि किंचितही ती मॅच होणार नाही. तर तुमच्याकडे जर ग्रे साडी असेल आणि तुम्ही जर ती साडी तुम्हाला वेअर करायची आहे एखाद्या फंक्शनला तर त्यावर गोल्डन jewellery अजिबात घालू नका. गोल्डची jewellery किंवा पॉलिश jewellery अजिबात घालू नका. छानपैकी तुम्ही कुंदनचे सेट घेऊ शकतात किंवा मग मोत्याची jewelleryसुद्धा यावरती चालते. तर तुम्ही कुंदन, मोती यापैकी किंवा मिक्स जर असेल तुमचा सेटमध्ये मोती असेल कुंदनही असेल तरी छान. तर तुम्ही अशा पद्धतीची jewellery चॉईस करा ज्यामध्ये मोती कुंदन हे दोघंही असेल. तर त्याची तुम्ही झुमके, मांगटीका, बँगल्स वगैरे तुम्ही घालू शकतात. जर तुम्हाला तेही नको असेल, आवडत नसेल, एखाद्याला नाही आवडत, स कुंदन आवडत नसेल किंवा मोती आवडत नसेल तर तुम्ही डायमंडची jewelleryसुद्धा घालू शकतात. तर एक नाजूक असे डायमंड सेटसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात किंवा मग यावरसुद्धा ना तुम्ही ऑक्सिडाइज jewelleryसुद्धा वेअर करू शकतात. सिल्वर ऑक्सिडाइज jewellery हे सुद्धा ग्रे रंगाच्या साडीवर खूप छान कॉम्प्लिमेंट करते. किंवा असे मोठाले कुंदन असेल तुमच्या नेकलेसमध्ये, सिंगल नेकपीस असेल तोही बघू शकतात फोटोमध्ये किती छान कॉम्प्लिमेंट करत आहेत.
तर अशा पद्धतीची तुम्ही jewellery तुमच्या ग्रे रंगाच्या साडीवरती वेअर करू शकतात. मग ती नेटची असो, प्लेन असो किंवा मग काठापदराची असो, पैठणी असो, कोणतीही असो, सिल्कची असो, त्यावर तुम्ही हमखास कुंदन jewellery किंवा मोत्यांची jewellery किंवा oxidise silver oxidise jewellery wear करू शकता. तर बघू शकता इथेही तुम्ही किती छान दिसत आहे हा लूक. मुळात ग्रे कलर हा थोडासा वेगळा आणि हटके आहे. साडी ग्रे कलरची जर तुम्ही घेत असाल ना तर त्यामध्ये शाईन असावी, तर तो कलर जरा जास्त उठून दिसेल. तर इथं बघू शकतात एक लाँग नेकलेस आहे, तोही सिल्वर ऑक्सिडाईजचा. तर किती सुंदर वाटत आहे. तर एक सिंगल तुम्ही नेकपीस आणि मोठाले झुमके जरी घातले ना तरी तुमचा लुक असा परिपूर्ण होईल आणि खूप छान दिसाल तुम्ही. एखाद्या फंक्शनमध्ये, संध्याकाळच्या फंक्शनमध्ये, एंगेजमेंटमध्ये तुम्ही छान असा आपला लुक करू शकतात. आणि ग्रे रंगाची साडी सणासमारंभाला सुद्धा चालते. तर इथं सुद्धा बघू शकतात सुंदर असे पूर्ण सेट घातलेला आहे सिल्वर ऑक्सिडाईजचा. तर किती छान खुलून दिसत आहे. ग्रे रंगाच्या साडीवर बँगल्स किंवा झुमके, टॉप्स आहेत, मांगटिका आहे, चोकर आहे आणि लॉंग नेकलेस. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या ग्रे रंगाच्या साडीवर ते तयार होऊ शकतात. कुंदन jewellery, सिल्वर ऑक्सिडाईज किंवा मग मोत्यांची jewellery हमखास तुम्ही वेअर करू शकतात. तर चला आता पुढची साडी आपण बघूया. तर पुढची साडी आहे, पुढचा रंग आहे पांढरा. पांढऱ्या साडीवर देखील गोल्डची jewellery एवढी खास वाटत नाही. कधीतरी वेअर करायला हरकत नाही, पण इतकी खास वाटत नाही. तुम्ही त्याऐवजी पांढऱ्या साडीवर मोत्यांची jewellery वेअर करा, खूप सुंदर दिसते. जर तुमची थोडी ऑफ व्हाईट साडी असेल तर तुम्ही पांढरे शुभ्र मोती वापरा आणि जर पांढरे शुभ्र साडी असेल तर ऑफ व्हाईट कलरचे मोती वापरा. थोडंसं उलट कॉम्बिनेशन करा, खूप छान दिसेल. जर मोत्यांचे तुम्हाला घालायचे नसेल तर तुम्ही डायमंड jewellery वापरा, पण त्यामध्ये थोडेसे नाजूक डायमंड असले तर तुमचा लुक जरा अजून छान दिसेल. किंवा मग तुम्ही कुंदन आणि मोत्यांचं कॉम्बिनेशन असलेली jewelleryसुद्धा तुम्ही यावरती वेअर करू शकता. पण पांढऱ्या रंगाला ना पांढऱ्याच रंगाची jewellery किंवा ऑफ व्हाईट कलरची jewellery खूप जास्त उठून दिसते, म्हणून यावर गोल्ड jewellery अजिबात वेअर करू नका. हां, तुमच्या पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये एखादा वेगळा कलर असेल, कमी म्हणजे त्याच्यावरती डिझाईन असेल तर तसा एखादा नेकलेस तुम्ही वेअर करू शकता, पण तो डायमंडमध्ये किंवा मग मोत्यांमध्ये असला तरी चालेल. कुंदनची jewelleryसुद्धा यावरती सूट होईल, पण ती असायला पाहिजे थोडीशी नाजूक.
तर नाजूक jewellery ना व्हाईट साडीवरती खूप छान दिसते. बघू शकता तुम्ही इथं मोती आणि कुंदन दोघांचं कॉम्बिनेशन आहे. तर अशा पद्धतीच्या साड्या, अशा पद्धतीच्या कलरवरती साड्यांवरती तुम्ही तुम्ही अशी काही खास jewellery आपली निवडून ठेवायला पाहिजे, घेऊन ठेवायला पाहिजे, आपल्या ड्रेसिंग टेबलमध्ये असायला पाहिजे. तर अशा पद्धतीची तुम्ही व्हाईट मग ती नेटची असो किंवा कुठलीही साडी असो, जर तुम्हाला गोल्ड म्हणजे घालायचंच असेल त्यामध्ये मिक्स करून, तर मग त्याला तुम्ही गोल्ड जी jewellery येते ना त्यामध्ये कुंदन असेल किंवा मोतीचं काहीतरी कॉम्बिनेशन केलेलं असेल, तर अशी कॉम्बिनेशन केलेली जी jewellery असते ना गोल्डन ऑक्सिडाईजमधली, ती तुम्ही घालू शकता. पण प्युअर गोल्ड अजिबात छान नाही दिसणार. तर तुम्ही असे छान छान मोत्यांची jewellery घालू शकतात, नाजूक सेट तुम्ही घालू शकतात. तर मोत्यांची किंवा मग डायमंड तर एक नंबर तुम्हाला व्हाईट साडीवरती दिसेल. तर मग फ्रेंड्स, कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही ह्या तीन प्रकारच्या साड्या जर नेसत असाल ना, तर त्यावर मी आज सांगितले आहे त्या टिप्स, ज्वेलरीच्या टिप्स नक्कीच फॉलो करा. तुमचा लुक खूप खूप सुंदर दिसेल, चार चौघांमध्ये तुम्ही छान उठून दिसाल. तर असा हटके लुक तुम्ही करणार तर तुमचा लुक सगळ्यांनाच आवडेल. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझ्या ह्या ज्वेलरीच्या काही टिप्स होत्या, आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंटसुद्धा करा की तुम्हाला अजून पुढे माझ्या चॅनलवरती कोणकोणते व्हिडिओ बघायचे आहेत. तर विषय तुम्ही सुचवा, त्यावर मी व्हिडिओ नक्की बनवेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.